बीड येथील मल्टीस्टेट पतसंस्थेने हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक केली.
ज्ञानराधा
त्यात कर्जत जामखेडमधील 6,500 गुंतवणूकदारांचा समावेश होता. शेतकरी, कामगार, सामान्य जनता यांचे पैसे यामध्ये अडकल्यामुळे कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांनी या प्रकरणात लक्ष घातले. त्यांनी त्याबद्दल थेट महामहिम राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांची भेट घेतली होती. तसेच दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली होती. अखेर रोहितदादांच्या प्रयत्नांना यश आले आहे. अनेकांची फसवणूक करणाऱ्या व मनी लॉन्ड्रिंग सारख्या गंभीर गुन्ह्यात अडकलेल्या मल्टीस्टेट पतसंस्थेवर ईडीने कारवाई केली आहे.
ज्ञानराधा
त्यांच्या राज्यातील विविध कार्यालयांवर छापे टाकण्यात आले आहेत. आजपर्यंत नोंदवलेल्या गुन्ह्यानुसार गुंतवणूकदारांची सुमारे 167 कोटींची फसवणूक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे कर्जत जामखेडसह राज्यातील सामान्य नागरिकांचे पैसे त्यांना मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
ज्ञानराधा
पतसंस्थेचे व्यवस्थापन सुरेश कुटे, यशवंत कुलकर्णी आणि इतर संचालकांकडे होते. त्यांनी वैयक्तिक कर्ज, साधे कर्ज, वेतन कर्ज, मुदत कर्ज, सुवर्ण कर्ज अशा विविध योजना राबवल्या. त्यांनी विविध ठेव योजनांवर चांगलाच परतावा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याचे ईडीच्या तपासात समोर आले आहे. रोहित दादांनी केलेल्या प्रयत्नांमुळे हे प्रकरण समोर आले व थेट महामहिम राज्यपालांनी यात लक्ष घातल्यामुळे गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे लवकरच परत मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.